हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलेच असेल की आजचा थोडक्यात विषय काय आहे. तर आजचा हा जो ब्लाऊज आहे ना, तो रेडीमेड ब्लाऊज आहे आणि त्या ब्लाऊजला मला एडिट करायचं होतं. एडिट करायचं होतं म्हणजे दुसऱ्याच प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा होता, तेच कपडे वापरून. आता जे पीस असतात ते वापरून शिवणं सोपं आहे, पण आधीच तयार ब्लाऊज असलेला पुन्हा तो ब्लाऊज कटिंग कसा करायचा हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो खरं तर. तर मी पहिल्यांदा पेपर कटिंग केलं. तर माझ्याकडे जेवढे पण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला येतात त्याचं मी कधीच पेपर कटिंग करत नाही. अक्षरशः मला ह्या ब्लाऊजसाठी पेपर कटिंग करावं लागलं, कारण की ब्लाऊज पीस नव्हता. हे वेगळंच होतं ना, धड अस्तरचा पीस असतं तरीसुद्धा चाललं असतं, पण तसं काहीच नव्हतं. त्यामुळे पहिल्यांदा पेपर कटिंग केलं. त्यानंतर जे छोटे छोटे पार्ट होते, आता ब्लाऊज पूर्ण खोलला बघा, जी स्लीव्ज होती ती स्लीव्ज आणि बाकीचे तुकडे असे जॉईंट केले, म्हणजे स्टिच केले, शिवले. पहिल्यांदा थोडासा पिसाचा आकार तयार केला, म्हणजे ब्लाऊज पीससारखा, आणि तो पुन्हा बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल, अक्षरशः तुकडे तुकडे जोडून मी जे पुढचे पार्ट असतात ते रेडी केले. त्यानंतर बघू शकता, जे आतला अस्तर होता त्याच ब्लाऊजचा तोच अस्तर मी इथं वापरते. सेम पेपर कटिंग मी करून वापरते. तर मला हा ब्लाऊज ना एडिट करायचा होता, जसं मी आधी सांगितलं. तर हा ब्लाऊज होता कसं सांगते थोडक्यात. तर मी माझ्या हातात जो पार्ट आहे ना गोल्डन कलरचा, तो आतमध्ये होता आणि जे डिझाईनचे पीस तुम्हाला साईडला दिसतोय तो वरती जॅकेट टाईप होता. जॅकेट टाईप म्हणजे कसं होतं, जॉईंट होतं. जॅकेट म्हणजे वरती मोकळं असं नव्हतं, तो ब्लाऊजमध्येच अटॅच होतं. तर होतं असं की गोलाकार होता मध्ये आणि वरती खालती एक एक मणी होता छोटासा. गोलाकार म्हणजे बघा, आता नवीन ट्रेंडिंग डिझाईन आहे की मधीच असं पूर्ण खुलं आणि साईडला जॅकेट टाईप होतं, तसं होतं ते सेम. तर आतमध्ये एक अस्तर, त्याच्यामध्ये मेन ब्लाऊज, त्याच्यावरती जॅकेट, असे तीन पॅटर्न इथं होते आणि तो मला पूर्ण खोलायचा होता. तर हा ब्लाऊज रात्रीच अक्काने खुलून ठेवला होता, तर तिचा खूप वेळ गेला. तर तिला मी सांगितलं होतं की म्हणजे सांगायचं विसरले की पाठीमागचा पार्ट जो आहे ना तो खोलू नको, पण तिनं तोही खोलला आणि त्यामुळे आता मला इथं पाठीमागचा भागसुद्धा इथं पुन्हा एडिट करावा लागणार होता, नाहीतर मग तो नसता करावा लागला, फक्त पुढचं जे आहे तेच करावं लागणार होतं. तर हा ना एकदम क्रॉप टॉपसारखा हाईटला म्हणजे उंचीला ब्लाऊज होता, खूप खाली अगदी पोटापर्यंत हा ब्लाऊज येत होता. आणि मेन साडीवरचा असला ना तर तो मधला जो पार्ट होता तो झाकून गेला असता, पण हा घागऱ्यावरचा ब्लाऊज होता आणि त्यामुळे ते पूर्ण दिसत होतं. आणि कस्टमरने मला घालून पण दाखवलं की बघा कसं दिसतंय. आणि मी नको म्हटलं होतं, कारण मला हा ब्लाऊज कट करायला, स्टिच करायला खूप वैताग आला असता. आणि अक्षरशः तसंच झालं, नाकी नऊ आलं होतं, नको नको वाटत होतं मला.
तर मी नको म्हटलं होतं, पण त्यांनी ऐकलं नाही. त्या बोलल्या करून दे, मला माझ्या भावाच्या लग्नात तो घागरा घालायचा, नवीनच घेतला आहे, असं खूप विनवणी केली. तेव्हा मी म्हणजे केलं. पण आता मला प्रश्न पडला आहे की मी नंतर ह्याचे पैसे घ्यायचे तर कसे? नवीन ब्लाऊज शिवलेल्याचे घ्यायचे तसे घ्यायचे. आता एडिट करायचं आहे म्हटल्यावर त्या म्हणणार की मी आधीच तो 300-400ला ब्लाऊज घेतला, त्याच्यानंतर आता तुम्हाला पैसे द्या, मला परवडत नाही, असं पण त्या म्हणू शकतात. तर बघा इथं मी स्टिचिंग करायला घेतलं, जवळपास अर्धा तास मला ना पुढचे दोन पार्ट होते प्रिन्सेस कटचे. तुम्हाला तर आधी माहीतच होतं की तुकडे तुकडे कट केलते, त्यामुळे कुठला तुकडा कुठल्या साईजचा आणि कुठला कुठं जोडायचा हे समजत नव्हतं. पूर्ण अर्धा तास त्याच्यामध्ये गेला, मला काहीसुद्धा कळलं नाही. एक पार्ट झाला बराबर, पण दुसरा काय बराबर होतच नव्हता. दुसरा शोधेपर्यंत जे कपडे मी नीट ठेवले होते, पण मला नीट कळत नव्हतं की कुठला तुकडा कुठला, खालच्या साईडला कुठला, वरच्या साईडला कुठला. पुन्हा तो पेपर जो मी कट केला होता तो पेपर घेतला, अस्तर घेतला, पुन्हा ते कपडे एकमेकाला जॉईंट केले आणि पुन्हा मग सेम तसं कट केलं. कारण की आधी कट केलं होतं पण कुठला भाग कुठला आहे ना ते समजतच नव्हतं. पूर्ण ते माझं तर डोकं एकदम ब्लँक झालं होतं ना, काहीच करावंसं वाटत नव्हतं. इतका म्हणजे राग येत होता मला स्वतःचाच, नको नको झालं होतं. तर बघू शकता मला कळतच नव्हतं की कुठला पार्ट कुठला, अक्षरशः डोकं दुखायची वेळ आली होती. तर मी 2 वाजता सुरुवात केली होती स्टिचिंग करायला. मी ठरवलं होतं की एडिट करायचं आहे, त्यामुळं 3 वाजेपर्यंत कंप्लीट करायचा, पण 3:45 वाजले आणि मग खूप लेट झाला आणि मला रुद्राला पण झोपवायचं असतं, तर मग मी त्याला 3:45ला झोपवायला घेऊन गेली आणि 5चा अलार्म लावला, कारण की मला जाग येणं पॉसिबल नव्हतं, कारण खूप थकवा आला होता, कंटाळा आला की मला इतकी कडक झोप लागती ना की उठूच नाही वाटत. मग 5चा अलार्म लावला होता. 5 वाजता अलार्म वाजल्यानंतर उठले, थोडंसं चेहऱ्यावरती पाणी मारलं आणि लगेचच स्वयंपाकाला लागले, कारण की यांची नाईट शिफ्ट आहे आणि नाईट असल्यावर त्यांना 6 वाजता संध्याकाळचे जावं लागतं आहे. त्यामुळे मग मला 6पर्यंत म्हणजे 6च्या आधीच स्वयंपाक रेडी करावा लागतो, नाहीतर मग थंड पण नाही होत, कारण की एकदम इतकं गरम गरम भाजी वगैरे उकळती खायचं म्हणलं ना की मग त्यांना जास्त म्हणजे थोडंसं थंड व्हायला पाहिजे, नॉर्मल असं. तर त्यासाठी मी पहिल्यांदा कांदा वगैरे चिरून घेतला. तर माझा जे चॉपर आहे ना तो मला आत्ता तरी खूप चांगला चालतो आहे, पुढचं पुढं माहीत नाही कसा चालेल तसा चालेल. तर आज मला इथं वांग्याचं भरीत करायचं होतं, सोबत मी लॅप्सीचा सुद्धा बेत केला होता आणि चपाती होती. तर सकाळचं काही शिल्लक नव्हतं, नाही तर सकाळचं असलं ना की ते तेच खाऊन जातात, पण सकाळचं जर काही नसेल तर मला कंप्लीट स्वयंपाक इथे करावा लागतो. आणि त्यात सोमवार असल्यामुळे अक्काचा उपवाससुद्धा होता, तर म्हटलं काहीतरी गोड पण करूया, प्रसाद पण होईल आणि तिच्या उपवास सोडण्यासाठी पण होईल. तर मी माझ्या स्टाईलने वांग्याचं भरीत करते, तुम्ही कसं करता? कारण की मी इथं ना देठ पण टाकते आणि शेंगदाणे पण टाकते. तर देठ मी माझ्यासाठी टाकते, कारण मला प्रचंड आवडतात देठ खायला, म्हणजे देठ असे चोकून खायला मला खूप आवडतात आणि ह्यांना पण आवडतात. आणि शेंगदाणे त्यांच्यासाठी.
कारण जोपर्यंत भरीतमध्ये शेंगदाणे नाही दिसणार तोपर्यंत त्यांना खावंसंच वाटत नाही. तर हा आमच्या दोघांचा वेगवेगळा मॅटर आहे तो, ठीक आहे. तर मी भाजी केली साईडला आणि लॅपसीचं पण मी थोडंसं शिजवून साईडला ठेवली होती. तोपर्यंत अक्का म्हटली मी चपाती करते, कारण तिला चपाती करायला खूप आवडतात. तर तोपर्यंत तिथं माझी लॅपसी पण शिजवून साईडला मी केली होती. आणि लॅपसी शिजल्याच्या नंतर मी इथं ह्याच्यामध्ये गूळ घालते. तर पहिल्यांदा मला थोडी बरी लॅपसी जमलेली आहे, कारण मी ह्याच्या आधी ना आमचं लग्न झालं होतं तेव्हा आम्ही करायचो, पण ती शिजतच नव्हती कढईमध्ये केल्यामुळे, कारण त्यावेळेस एवढं नॉलेजच नव्हतं यूट्यूबवरती बघून बघावं की कसं करतात ते. पण आता मला खूप छान जमायला लागली. तर इथं लापसी वगैरे करून रेडी झाली, तोपर्यंत आकाची चपाती झाल्या. तर बघू शकता बरोबर 6ला 10 मिनटं कमी असताना माझा इथं पूर्ण स्वयंपाक रेडी झाला होता. आणि ते तोपर्यंत आंघोळ वगैरे करत होते. मग माझं मी इथं राहिलेलं काम करायला घेतलं, कारण की मला हा ब्लाऊज आजच्याच कंप्लीट करायचा होता. जर एका ब्लाऊजला एक दिवस द्यायचं म्हटलं आणि तोही एडिट करणाऱ्या, तर माझं काम कसं कंप्लीट व्हायचं, किती शिवायचं पडलेलं आहे मला तर समजतच नाही की सुरुवात कशी करावी, एंड कुठे करावा. जसं पुढचं संपेल ना, आता समजा हे आहे, ही ऑर्डर सुरूच आहे, तोपर्यंत बाकी दुसरे पण कस्टमर येत राहतात, त्यामुळे मग काहीच कळत नाही. आणि मी जास्त करत नाही, कारण जास्त ताण मी घेत नाही. मी पहिलंच ठरवलं आहे दिवसाचं काही एक करायचं, एकपेक्षा जास्त करायचंच नाही, कारण की थोडं जर जास्तीचं काम केलं ना, माझा चेहरा म्हणजे चेहऱ्याला तर काही नाही होत, पण माझे डोळे खूप काळे काळे दिसायला लागतात, कारण की खूप ताण येतो ना मशीनवरती बसायचं म्हटलं की खूप ताण येतो. डोळा एकदम सारखं बघावं लागतं, नजर तिथेच, जिथं आपण स्टिच करतो तिथेच आपली नजर राहते, एकदम तिथं स्थिर राहते. त्यामुळे तर डॉक्टरसुद्धा मला म्हटले होते की 20 मिनटं शिवणकाम करायचं आणि 20 मिनटानंतर थोडं दूर बघायचं, एक 2-3 मिनटं.
तर बघा फायनली सकाळपासून जो ब्लाऊज घेतला होता तो रेडी झालेला आहे. तर खूप टाईम गेला. जो नवीन ब्लाऊज असतो ना शिवायला तो सुद्धा एवढा वेळ लागत नाही, एवढा वेळ गेला. तर बघा असा झालेला आहे. जो आतला भाग होता की नाही तो मी इकडं प्रिन्सेस म्हणजे कटोरीला दिला, प्रिन्सेसच्या कटोरीला, आणि असा शेप मी तयार केलेला आहे कटोरीचा बघा. आणि मधून इथं खुलं होतं, म्हणजे ते आपण तुकडे तुकडे गोळा करून ब्लाऊज शिवला, त्यामुळे इथं मध्ये कट्स येणारच होता. त्यासाठी पूर्ण एकतर ब्लाऊजचा पीस लागतो किंवा अस्तर लागतो, तर इथं पॅक येतं, तर इथं कट आला, म्हणून मग मी अशा प्रकारे पायपिंग लावली आणि वरून सुद्धा गळ्याला पिंक कलरची पायपिंगच लावली. आणि पाठीमागचा भाग जसा होता तसाच ठेवला, फक्त सानिकाला सांगितलं होतं मी फक्त की पुढचा खोल, पण मी नंतर तिला सांगायचं विसरले की पाठीमागचं खोलू नको. तर तिनं काय केलं होतं, हे पाठीमागच्या पायपिंग वगैरे हुक लूप सगळं काढलं होतं, ह्या नॉटसुद्धा तिने बाजूला केला होता. इतका पूर्ण तिने ब्लाऊज खोललेला, अगदी छोट्यातले छोटं तिने सगळं खोलला होता. जसं की ब्लाऊज शिवायच्या आधी आपण कट करून ठेवतो ना, तसं सगळं तिनं खोलून साईडला ठेवलं होतं. तर तसं नव्हतं करायला पाहिजे. हा पाठीमागचा भाग मला काहीच चेंज नव्हता करायचा, पण तरी पण मग काय मला पुन्हा हा पाठीमागचा भागसुद्धा रेडी करावा लागला आणि हा पुढचासुद्धा. आणि साईडला मी सिवलेस ठेवला, कारण कपडा तर उरलाच नव्हता स्लीव्ज लावायला. तर थोडक्यात सांगते, आधी हा ब्लाऊज कसा होता, तर आधी असेल इथं. तर हा असा होता बघा, असा हा आतला भाग म्हणजे अस्तरच्या तिथं असं होतं अस्तर, हा अस्तर झाला. ह्याच्यावरती ह्या कपड्याचा ब्लाऊज होता आतमधून, म्हणजे हा याचा अस्तर आहे, हा पांढऱ्या कपड्याचा जो आहे ना ह्याचा, ही झाला पूर्ण ब्लाऊज. आणि हे वरचं जे आहे ना हे फक्त ते जॅकेटसारखं होतं, जॅकेटसारखं इकडून एक होतं आणि इकडून एक होतं, आणि मध्ये अशा बटणं होती. तर आधी मी दाखवायला पाहिजे होता, पण रात्रीचा खोलला ब्लाऊज आल्या आल्या म्हणून मग ते दाखवता नाही आलं. पण समजलं असेल तुम्हाला कसा पॅटर्न होता. म्हणजे दोन ब्लाऊज त्याच्यामध्येच होतं, एक तर हा आतमध्ये होता, त्याच्यावरती हे जॅकेट टाईप होतं, हे वाला आहे ना, हे वालं जॅकेट टाईप होतं. मग ते दोन्ही पण मी साईडला केले आणि खूप मोठी साईज होती, इथपर्यंत गळा होता त्याचा, इतकं ब्रॉड. आणि मेन ना असं असं जर असतं की नाही, ही जे आपण लावलं असंच असं असतं तर मला खोलून डबल तो जोडता आला. प्रिन्सेस कट ब्लाऊज नव्हताच, तो वेगळाच ब्लाऊज होता. तो कसा होता सांगते, इथून असं जॅकेट टाईप होतं आणि इथं एक बटन होतं, इथं पूर्ण खुलं होतं, एवढा पार्ट पूर्ण खुला होता, डायरेक्ट इथं एक बटन होतं, म्हणजे ते नाही का असा पूर्ण इथं अंडाकृती असा पूर्ण खुला भाग राहतो आणि इकडून फक्त जॅकेट येतं, तसा होता. मग ती कपडे मी एकाला एक एकाला एक जोडून मग हा ब्लाऊज रेडी केला. तुम्हाला आतमध्ये शिलाई बघा दिसत असतील, पूर्ण हा मी जोडलेले कपडे आहेत, एकाला एक एकाला एक जोडून असा थोडासा मोठासा पीस तयार केला आणि त्याच्यावरती पेपर कटिंग करून मग हे ठेवलं. तर खरं सांगू का, हा ब्लाऊज एडिट करायला जेवढा वेळ गेला ना तेवढा तर नवीन शिवायला सुद्धा जात नाही. आता जर मी नवीन शिवायला जेवढे पैसे घेते तेवढे पैसे जर कस्टमरला मागितले तर ते देणारच नाही, कारण तिला मी आधीच सांगितलं होतं, पण ती इतकी गयावया करत होती, तर म्हटलं ठीक आहे बाई करते दुरुस्त. पण दुरुस्त करताना ती मला खूप सोपं सांगत होती की गळा फक्त खाली घे, गळा इथपर्यंत होता, तर तिचं म्हणणं होतं गळा फक्त डीप कर, गळा फक्त डीप कर. पण इतकं सोपं नसतं गळा डीप करणं. वरती ते जॅकेट होतं ते काढून फेकलं असताना आतलं जर ठेवलं असतं ना फक्त जो आतला पार्ट, तरीसुद्धा मला तो डीप करता आला. पण तिला ते वरचं जॅकेट पण पाहिजे होतं. तिचं म्हणणं होतं की माझं त्या जॅकेटच्या कलरचा खालचा लेहंगा आहे. तर आता मलाच कळत नाही किती पैसे मागू तिच्याकडनं, कारण की अजून आली नाही. मी आधी पैसे नव्हतं सांगितलं, पण मी 100 रुपये तरी घेईनच, कारण की मला खूप मेहनत गेली याच्यामध्ये. 150 घ्यायला पाहिजेत खरं तर माझ्या मनाने, कारण की मला काहीच परवडणार नाही मग याच्यामध्ये. मेन मी आतमध्ये माझं अस्तर वापरले दुसऱ्या जुन्या कपड्यांचे अस्तरसुद्धा वापरलेत आतमधून, त्यामुळं तर बघ आता धागा तर सांगायचं झालं तर पूर्ण एक रील गेली, हे बघा अजून अडकवलेलीच आहे, ही एक गेली, ह्याच्या आधी पण थोडा होता तो पण वापरला, जवळपास 1.5 रील एका ब्लाऊजला गेलेली आहे, कारण खूप खूप चिटरपिटर चिटरपिटर होतं त्यामुळे. तर असं तुमच्याकडे जर ब्लाऊज आला ना तर अशा प्रकारे एडिट केला तरी चालतो, पैसे पण भेटले पाहिजे. आता मला किती भेटतील माहीत नाही, तसं तर ती विचारेल मला की किती झाले, पण आता मी किती सांगू हा मला कळत नाही, तर तुम्हाला कळत असेल किती सांगावं तर मला कमेंट करून सांगा. तर जवळपास पूर्ण ब्लाऊज आपण रेडी केला, फक्त पाठीमागचा भाग होता तो थोडाफार इकडे तिकडे म्हणजे तसंच ठेवायचा होता, पण आपण खोलल्यामुळे आपल्याला तो पुन्हा बनावा लागला. फक्त पुढचा पार्ट आहे तो आपण पूर्णपणे एडिट केला आहे, काहीही नाही. प्रिन्सेस कट ब्लाऊज नव्हताच, तो पूर्ण असाच ब्लाऊज होता, असा टॉपसारखा, मध्ये असे टकसुद्धा नव्हते त्या ब्लाऊजला.
पूर्ण होता, तो मी खोलला आणि मग तसं केलं. तर हे होता माझा आजचं काम. दिवसभर मला दिवस गेला त्याचा ह्या ब्लाऊजमध्ये खरं तर, कारण घरातली पण कामं असतात, कंटिन्यू वेळ नाही देता येत. कंटिन्यू जर वेळ दिला ना, दिवसाच्या आपण 4-5 ब्लाऊज शिवू, पण कंटिन्यू नाही वेळ देता येत. घरातलं पण लेकराचं पण सगळं करावं लागतं. तर हा होता आपला छोटासा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि उद्याचा व्हिडिओ जो फ्रीलची बाही आहे ना त्याचाच मी टाकणार आहे. सो त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहता येईल. बाय.